श्री शिवलीलामृत अध्याय 14वा. शबरी, पार्वती व श्रीयाळाची कथा. या अध्यायाचे नित्य पठन अथवा श्रवण केले तर घरात सर्वत्र सदा शांती राहील. अध्यायाला सुरुवात करूया. सूत म्हणाले, सज्जन हो, एके दिवशी कैलासावर शिव पार्वती सारीपाट खेळत असताना नारदांचे आगमन झाले. त्यांनी त्या दोघांना पण लावून खेळण्यास सांगितले. ते मान्य करून ती दोघे खेळू लागली. त्यावेळी पार्वतीचीच सरशी होत गेली आणि शंकरांना आपले व्याघ्रांबर, गजचर्म, आयुधे, भूषणे व कौपीनही गमवावी लागली. शंकर दिगंबर झाले. त्यावेळी त्यांचे सर्वस्व हरण झालेले पाहून नारद हसून म्हणाले, देवा, हे काय? एका स्त्रीने तुम्हाला हरवले. तुमचा महिमा फुकट आहे. आता भक्तांना काय सांगाल? ते ऐकून रुसलेले शंकर लपून बसले. कोणालाही त्यांचा ठाव ठिकाणा लागेना. पार्वतीने कसून शोधले तेव्हा कैलासनाथ हिमालयातील एकांतात स्वानंद सुखात रममाण दिसले. पार्वतीने भिल्लिणीच्या रूपात त्यांच्याजवळ जाऊन नृत्यगायन केले. नेत्रकटाक्षांनी त्यांना घायाळ केले. तेव्हा त्यांनी तिला विवाहाबद्दल विचारले असता तिने पार्वतीचा विषय काढला. त्यावर त्यांनी मला तिचे तोंडही पाहायचे नाही असे उत्तर दिले. तेव्हा विवाहासाठी माझ्या घरी चला असे सांगून तिने मोठ्या खुबीने शंकरांना कैलासावर नेले व तेथे आपले खरे स्वरूप प्रकट केले. त्यावेळी तिचे प्रेम पाहून शंकरांनी हसून तिला जवळ घेतले. पुढील कथा सांगताना सूत म्हणाले, नारदांकडून कांतीनगराचा राजा श्रीयाळ याच्या धार्मिकतेची प्रशंसा ऐकून शंकर त्याची परीक्षा घेण्यासाठी घाणेरड्या रूपात त्याच्या द्वारी गेले व म्हणाले, इच्छाभोजन देणार असाल तरच आत येतो, अन्यथा तुमचे सत्व घेऊन मी परत जातो. त्यावेळी त्यांचे म्हणणे मान्य करून श्रीयाळ व त्याची पत्नी चांगुणा यांनी त्यांना घरात घेऊन त्यांची इच्छा विचारली. ते म्हणाले, मला नरमांसाचे भोजन हवे व तेही तुमच्या चिलया बाळाचे. ते शिजवताना तुम्ही रडलात तर मी निघून जाईन. ते ऐकून ती दोघे बधीर झाली. पण तरीही सत्व राखण्यासाठी सर्व माया दूर करून त्यांनी आपल्या पुत्राला मारून अतिथीला भोजन वाढले. तेव्हा निपुत्रिकाच्या घरी मी जेवत नाही असे सांगून अतिथीने चांगुणेला बाळास हाक मारण्यास सांगितले.
तिने त्याला हाक मारताच तिचा पुत्र अंगणातून धावत आला. तेव्हा प्रसन्न झालेल्या शंकरांनी मायारूप टाकून त्या सर्वांना दर्शन दिले आणि श्रीयाळ व चांगोणा यांस दिव्य विमानातून शिवलोकी नेले. अशा प्रकारे श्री शिवलीलामृत या ग्रंथातील अध्याय 14वा समाप्त होत आहे व हा ग्रंथही समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आपण जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय. भेटूया पुढे नवीन अध्यायात.